जळगाव शहरात भाजपा महायुतीच्या विजयाची सुवर्ण भरारी होत सतरा मजली महानगरपालिकेवर महायुतीचा विजयी भगवा झेंडा फडकवला आहे. एकूण पंच्याहत्तर पैकी तब्बल सत्तर जागांवर महायुतीने विजय मिळवत ऐतिहासिक कामगिरी केली असून, त्यात भारतीय जनता पक्षाने आपल्या सर्वच्या सर्व शेहेचाळीस जागांवर दणदणीत यश मिळवले आहे. महाराष्ट्रात भाजपाचा सर्वाधिक स्ट्राईक रेट जळगावमध्ये नोंदवला गेला, ही अभिमानाची बाब आहे. जलसंपदा मंत्री व आमचे संकटमोचक गिरीश भाऊ महाजन, पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच जळगावकरांच्या उदंड प्रेम व आशीर्वादामुळे हा घवघवीत विजय शक्य झाला. हा विजय माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या खंबीर नेतृत्वाचा तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व महायुतीच्या सरकारच्या विकासाभिमुख कार्याचा जनतेने दिलेला कौल आहे. या महाविजयाचा आनंद काल जळगाव भाजपा कार्यालयात गिरीश भाऊ महाजन व पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या समवेत साजरा केला. यावेळी गिरीश भाऊंना पेढे भरून त्यांचे अभिनंदन करण्याचा योग आला. या प्रसंगी खासदार सीमाताई वाघ, आमदार सुरेश राजूमामा भोळे, माजी मंत्री गुलाबराव देवकर, जामनेर नगराध्यक्ष साधनाताई महाजन, महायुतीचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगावकरांनी दाखवलेल्या या अपार विश्वासाबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. हा विजय विकासाचा, विश्वासाचा आणि महायुतीच्या एकजुटीचा आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.